श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य आईकृत सिद्धारूढ वैभव बेल सहावा भाग एक. ओम नमः शिवाय. मोक्षप्राप्तीसाठी मनुष्याला गुरुपासून उपदेश मिळावा लागतो. उपदेश म्हणजे भक्ती मार्गाकडे मनाचा मोर्चा वळविणे होय. शाळेत नाव लिहिल्यावर जशी त्या मुलाची जबाबदारी गुरुजी घेत असतात, त्याप्रमाणे गुरुला शरण गेल्यावर शिष्याला आडमार्गावरून सरळ मार्गावर आणण्याची जबाबदारी गुरु घेतात. शिष्याची गुरुवर अढळ श्रद्धा असेल तरच शिष्य अत्यादराने गुरुने सांगितलेल्या मार्गाचे आक्रमण करतो आणि त्याप्रमाणे त्यास फळ मिळते. नाहीतर खडकाळ जमिनीवर पेरलेल्या बीजाप्रमाणे उपदेश वाया जातो. म्हणून उपदेश देण्यापूर्वी शिष्याच्या अधिकाराची गुरु नाना प्रकारे परीक्षा पाहत असतात. महाराजांकडे एके दिवशी एक शेठ आला आणि म्हणाला, महाराज मला उपदेश द्या. शेठची परीक्षा पाहण्यासाठी महाराज म्हणाले, अहो शेठ, तुम्ही उपदेश द्या म्हणता, पण त्याकरिता तुम्हास पाच रुपये खर्च येणार. त्यावर शेठ काहीच एक बोलला नाही. थोड्या वेळाने पुन्हा तो म्हणाला, महाराज मला उपदेश द्या. बेंगळूरहून परस्पर मुंबईला न जाता याचकरिता मुद्दाम मी येथे आलो उतरलो आहे. तोच महाराजांनी आपल्या एका शिष्याला बोलाविले आणि तुझ्याजवळ पाच रुपये आहेत काय, यांना उपदेश द्यायचा आहे असे म्हटले. तो शिष्य चतुर होता म्हणून स्वामींच्या बोलण्यातील खूबी त्याने लगेच जाणली. त्यामुळे माझ्याजवळ नाहीत महाराज असे त्याने उत्तर दिले. गुरुपेक्षा शिष्य शहाणा असावा अशी जी म्हण आहे त्याचा अर्थ हाच होय. उपदेश घेणारा इसम उठून उभा राहिला आणि म्हणाला, महाराज सत्वर मला उपदेश द्या, नाहीतर माझी गाडी चुकेल. आजच्या आज मला मुंबईला गेलेच पाहिजे. तेव्हा महाराज म्हणाले, तुमच्याजवळ गाडीच्या खर्चापेक्षा अधिक पैसे आहेत का? त्याने होय असे उत्तर दिले. महाराजांनी किती आहेत असे विचारताच शेठ म्हणाले, पंचाहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये.
तेव्हा महाराज हसत म्हणाले, अहो शेठजी, तुमच्याजवळ एवढे रुपये असून उपदेश घेण्यासाठी तुम्ही पाच रुपये चटकन काढून देऊ शकला नाहीत, हे कसे? गुरुच्या उपदेशास पात्र व्हायचे असेल तर शिष्याने गुरुला सर्वस्व अर्पण करण्यास तयार असावे लागते. केवळ सव्वा रुपया पुढे ठेवून गुरुचा चेला होता येत नाही. गुरुच्या केवळ उपदेशाने मला फायदा झाला नसून काया, वाचा, मन सर्व काही गुरुला अर्पण केल्यावरच मी कृत मी कृतार्थ झालो आहे. आता तुमची गाडीची वेळ होत आली आहे, तेव्हा तुम्ही लवकर जाण्यास निघा. उपदेशाबद्दल पुढे विचार करता येईल. हे महाराजांचे बोलणे ऐकताच शेठ तेथून चालता झाला. दुसऱ्या वर्षी त्या शेठचा एकुलता एक मुलगा वारला. त्याच्या व्यापारात बूड आली. त्याची बायको भांडून आपल्या माहेरी खानदेशाला निघून गेली. या सर्व कारणांमुळे उद्वेग होऊन शेठला चैन पडेनासे झाले. त्यावर तो पुन्हा महाराजांच्या दर्शनार्थ आला. तेल चांगले तापल्या वाचून मोहरी मेथी फुटत नाही आणि त्याशिवाय फोडणी खमंग होत नाही. त्याप्रमाणे मन चांगले तापल्याशिवाय ते देवाकडे वळत नाही आणि त्या वाचून समाधान लाभत नाही. यावेळी शेठचे मन चांगले तापल्यामुळे तो अत्यंत नम्र झाला. त्याने महाराजांना साष्टांग नमस्कार घातला आणि म्हणाला, महाराज, मला एक वेळ आपल्या चरणी थारा द्या. या उपर आपले चरण सोडून मी कोठेही जाणार नाही. त्यानंतर महाराजांनी त्याला उपदेश देऊन त्याचे समाधान केले. एकदा एकनाथांकडे त्यांचे शिष्यत्व पत्करावे या उद्देशाने एक इसम त्यांच्याजवळ आला व तो आपल्याला उपदेश देण्याबद्दल विनंती करू लागला. पालथ्या घागरीवर ओतलेले पाणी जसे फुकट जाते, तद्वत विषयासक्त मनाला केलेला बोध फुकट जातो. तो गृहस्थ एकनाथांच्या शेजारीच राहत असून त्यांची टिंगल करीत असे. त्यामुळे त्याला जर उपदेश दिला तर त्याचा काही उपयोग होणार नाही. म्हणून मुद्दाम तो दिवस टाळण्यासाठी एकनाथांनी आजचा दिवस चांगला नाही, तेव्हा पुढे उत्तम दिवस पाहून तुम्हाला मी कळवीन, असे सांगून त्याची पाठवणी केली. दोन वर्षानंतर एके दिवशी पुन्हा तो गृहस्थ येऊन उपदेश द्या, उपदेश द्या असे म्हणून सारखे त्यांच्या पाठीशी लागला. तेव्हा उद्या सकाळी आठ वाजता या, असे एकनाथांनी त्यास सांगितले. दुसऱ्या दिवशी घरातील मंडळींना तुम्ही पूजेचे सर्व साहित्य तयार साहित्य तयार ठेवा, फक्त पाणी मात्र ठेवू नका, असे एकनाथांनी सांगून ठेवले.
इतक्यात उपदेश घेणारा गृहस्थ आला आणि एकनाथांच्या ओटीवर मांडी घालून स्वस्थ बसला. आधी ठरवून ठेवल्याप्रमाणे एकनाथ आज या मंडळींना झाले काय? पूजेचे सर्व साहित्य ठेवले, पण पाणीच ठेवले नाही, असे म्हणून तांब्या घेऊन ते आत बाहेर फिरू लागले. एकनाथ जेव्हा बाहेर आले तेव्हा तो गृहस्थ म्हणाला, महाराज मला उपदेश कधी देणार? एकदाचा उपदेश द्या, म्हणजे निश्चिंतपणे शेताकडे जाण्यास मला बरे पडेल. एकनाथ म्हणाले, अहो, तुम्ही दोन वर्षापासून उपदेश द्या उपदेश द्या म्हणून सारखे माझ्या पाठीशी लागलात. पण पूजेला पाणी हवे म्हणून तांब्या घेऊन मी केव्हापासून आत बाहेर फिरतो आहे, हे तुम्ही प्रत्यक्ष पाहून सुद्धा आपण पाणी आणतो असे तुम्ही म्हणू शकला नाही. वास्तविक तुम्ही सोवळ्यात होता, तेव्हा लगेच उठून जर पाणी आणले असते तर आज तुम्हाला उपदेश मिळालाच असता. आळसामुळे केवळ पन्नास पावलावर असलेले फुकटचे पाणी जर तुम्ही आणू शकला नाही, तर उपदेश घेऊन गुरूंच्या सेवेसाठी काया वाचा मन धन झिजवणे हे तुम्हाला कसे साधेल? अजून तुमच्या ठिकाणी उपदेशाची तयारी दिसत नाही, तेव्हा पुढे पाहू, असे सांगून एकनाथांनी त्याला पाठवून दिले. एकनाथ रात्री सर्वत्र सामसूम झाल्यावर रामायण लिहित असत. एके दिवशी सीताशुद्धीला जाण्यासाठी मारुतीने उड्डाण केले. हा मजकूर लिहित असता एकनाथांनी पण उड्डाण केले. ते जाऊन शेजारच्या अंगणात पडले. शेजारचा गृहस्थ ओटीवर निजला होता. आवाज ऐकून तो एकदम जागा झाला. जवळ जाऊन पाहतो तर त्याला एकनाथ दिसले. पण एकनाथांच्या बद्दल त्याला काहीच उलगडा होईना, कारण ते देहभानावर नव्हते. जेव्हा हातातील कागद व त्यावर सीताशुद्धीचा मजकूर त्याने पाहिला तेव्हा त्याला साधारण कल्पना आली. त्यावर त्याने एकनाथांच्या टाळूवर पाणी घातले आणि डोळ्यांना पाणी लावले, तरी ते भानावर आले नाहीत. शेवटी त्या गृहस्थाने एकनाथांना आपल्या पाठीवरून नेऊन घरी पोहोचविले. त्यानंतर ते भानावर आले. त्या क्षणी त्या गृहस्थाने त्यांना साष्टांग नमस्कार घातला. तेव्हापासून त्या गृहस्थाला त्यांच्याविषयी आदर वाटू लागला. पुढे एके दिवशी त्याने एकनाथांच्याकडे उपदेश मागितला असता एकनाथांनी त्याला उपदेश देऊन कृतार्थ केले.
ज्याच्या ठिकाणी निष्ठेचा ओलावा असतो त्यासच संत उपदेश करतात. वाऱ्याच्या झुळकीसरशी उडणाऱ्या गवताच्या काडीप्रमाणे असणाऱ्या निष्ठेला संतांजवळ स्थान नाही. कारण निष्ठेशिवाय उपदेश फलद्रूप होत नाही. गुरुपाशी अनुग्रह घेतला आणि त्यांची थोडीशी मर्जी संपादन केली की त्यांच्या सहवासात राहावयास मिळते असे कित्येक समजतात. त्यामुळे ज्यांना कोठे थारा नाही ते आपल्याला आराम राहायला मिळेल म्हणून गुरुजवळ अनुग्रह घेण्याचा प्रयत्न करतात. त्याप्रमाणे राहिलेले समर्थांच्या सान्निध्यात पुष्कळसे लोक होते. त्यापैकी एकाला बरोबर घेऊन एके दिवशी समर्थ निघाले. कारण तो ब्राह्मण प्रपंच त्रासदायक असून परमार्थ म्हणजे आरामीचा असे समजत असे. समर्थांच्या बरोबर फिरण्यात त्याला कधी थंडीचा तर कधी उन्हाचा त्रास होई. कधी गावात तर कधी जंगलात फिरावे लागे. कधी पानगे खायला मिळत तर कधी उपास घडे. त्यामुळे थोडक्याच दिवसात त्याला समर्थांचा सहवास नकोसा वाटू लागला. पण कष्ट करण्याची तयारी नसल्यामुळे तो घरी जाऊ शकला नाही. पुढे एके दिवशी श्री तुकारामांची कीर्ती त्या ब्राह्मणाच्या कानावर आली. तेव्हा तो कोणासही नकळत देहूला गेला आणि महाराज, मला अनुग्रह द्या असे म्हणाला. तेव्हा तुकोबा म्हणाले, तू या यापूर्वी कोणाचा अनुग्रह घेतला होतास काय? तेव्हा तो म्हणाला, होय, मी रामदासांचा अनुग्रह घेतला होता. तुकोबा म्हणाले, मग आता आमचा का मागतोस? सर्व संतांचे सांगणे एकच, फळ मिळायला पाहिजे तर कष्ट तर केलेच पाहिजेत. एकदा अनुग्रह घेतल्यानंतर पुन्हा अनुग्रह घ्यायचा नसतो. त्यावर तो उपदेश देण्याबद्दल फारच आग्रह करू लागला. तेव्हा तुकोबा म्हणाले, तुमचा हट्टच असेल तर त्यांचा मंत्र त्यांना परत करून या, म्हणजे मी तुम्हाला उपदेश देईन. त्यावर तो ब्राह्मण पुन्हा समर्थांकडे गेला आणि त्यांच्याजवळ आपण दिलेला उपदेश परत घ्यावा अशी त्याने विनंती केली. तेव्हा समर्थांनी त्याला तोंडात पाण्याची चूळ घे अनु आणि अनुग्रहाचा मंत्र म्हणून त्या पलीकडच्या खडकावर ती चूळ थुंक आणि जा असे सांगितले. त्याप्रमाणे त्या ब्राह्मणाने करताच त्या दगडावर श्रीराम जय राम जय जय राम अशी अक्षरे उमटली. त्यानंतर समर्थांनी नमस समर्थांना नमस्कार करून तो तेथून परत देहूला गेला. तोवर म्हणजे त्याची वाचाच गेली. डळमळीत श्रद्धेचा परिणाम काय तर तो हाच होय. वाचाही गेली आणि संतांचे सहाय्यही नाहीसे झाले.
त्यानंतर रडत रडत तुकोबांच्याकडे तो गेला आणि त्याने खुणेनेच वाचा गेल्याचे सांगितले. ते ऐकून तुकोबांचे हृदय कळवळले. त्यावर त्या ब्राह्मणाला घेऊन ते समर्थांकडे गेले. तुकोबाच्या सांगण्यावरून समर्थांनी त्या ब्राह्मणाला ती अक्षरे चाटावयास सांगितली. ती चाटल्याबरोबर त्या ब्राह्मणास वाचा फुटली. त्यानंतर तो आपल्या घरी गेला. तार बारीक करण्याकरिता एकदा सोनाराच्या हातात तारेचे टोक मिळावे लागते. त्यावर तो ती तार भराभर ओढून हवी तितकी बारीक करतो. त्याप्रमाणे माणसाचे मन एकदा संतांच्या हातात आले की त्यास सुधारण्याची, आत्मस्वरूपाची जाणीव करून देण्यासाठी ते खटपट करीत असतात. पंढरी क्षेत्रात गैबीनाथांचा शिष्य नरहरी नावाचा एक सोनार राहत असे. हा अत्यंत प्रामाणिकपणे वागे. त्यामुळे इतर सोनारांपेक्षा त्याचेकडे सहजच अधिक गिऱ्हाईके जमत असत. तो कट्टा शंकराचा उपासक होता. त्यामुळे तो इतर देवतांच्या दर्शनार्थ जात नसे. पंढरीनजीकच्या एका खेड्यात राहणाऱ्या एका सावकाराने आपल्याला पुत्र झाला तर पांडुरंगाला सोन्याचा कडदोरा देईन असा नवस केला होता. त्याची ती इच्छा पुरी झाल्यावर पांडुरंगाला कडदोरा करण्याकरिता तो सावकार एके दिवशी नरहरी सोनार सोनाराकडे आला. त्याने कडदोऱ्याचे माप व सोने त्यांच्या स्वाधीन केले. कडदोरा तयार झाल्यावर सावकाराने तो पांडुरंगाच्या कमरेला घातला. तेव्हा तो एक वीतभर कमी पडला. म्हणून पुन्हा माप घेण्या घेऊन सावकाराने परत कडदोरा करण्यास सांगितले. दुसऱ्या खेपेस हातभर जास्तच झाला. त्याप्रमाणे सहा वेळा झाल्यावर सावकार नरहरीला म्हणाला, अहो नरहर बुवा, माप घेण्यात आमचे कोठे चुकते हे कळेना. हे तुम्हीच एकदा देवळा तेव्हा तुम्हीच एकदा देवळात चला आणि स्वहस्ताने माप घ्या. त्यावर सावकाराच्या आग्रहास्तव डोळ्याला चिंधी बांधून नरहरी देवालयात गेला. त्याने माप घेण्यासाठी पांडुरंगाची कमर चाचपून पाहिली. तेव्हा त्याला पाच हात होईल पाच हात कडदोरा लागेल इतकी त्याच्या हाताला कमर लागली. नरहरीने काढलेले माप पाहून सावकार चकित झाला. तो म्हणाला, अहो बुवा, मूर्ती आहे केवढी आणि तुम्ही माप काढले ते केवढे. तुमचे माप चुकलेले दिसते. सावकाराच्या बोलण्यावरून नरहरीने पांडुरंगाच्या पायापासून मस्तकापर्यंत चाचपून पाहिले. त्यासमयी मुकुटाच्या जागी त्याच्या हाताला शंकराची पिंडी लागली. तेव्हा त्याने शंकराचे स्तवन आरंभिले. त्याक्षणी शंकर प्रसन्न होऊन म्हणाले, नरहरी, तू ज्याला पांडुरंग समजत आहेस तो मीच आहे. करिता द्वैतभाव टाकून शुद्ध हो. असे सांगून शंकर अदृश्य झाले. त्यावर नरहरीने डोळ्यावर बांधलेली चिंधी काढून टाकली आणि पांडुरंगाच्या चरणी मस्तक ठेविले. पूर्वीचा भेदभाव नष्ट झाल्यामुळे त्याने प्रेमयुक्त अंतःकरणाने पांडुरंगाच्या कमरेचे माप घेतले आणि घरी जाऊन लगेच कडदोरा तयार केला. तो घालून पाहताच बरोबर पांडुरंगाच्या मापाचा झाला. एकंदरीत गुरुने नरहरीला अशा तऱ्हेने द्वैतभावरहित करून अद्वैतानंद भोगण्यास लाविले. सिद्धपुरुष आपल्या सानिध्यात आलेल्या लोकांच्या अभिमानावरच प्रथम घाव घालतात. म्हणजे अभिमानामुळेच मनुष्याला दुःख भोगावे लागते हे परोपरीने समजावून देतात. एके दिवशी मठात रोजच्याप्रमाणे महाराजांचे प्रवचन चालले असता म्हैसूरकडची बरीचशी मंडळी आली आणि महाराजांचे दर्शन घेऊन ती श्रवणार्थ बसली. त्यांच्याबरोबर एक विद्वान गृहस्थ आले होते. ते मात्र महाराजांना नमस्कार न करता सर्व मंडळींच्या मध्यभागी आणि महाराजांच्या अगदी समोर जाऊन बसले. तिरुपतीला गेल्याबरोबर व्यंकटरमणाचे दर्शन होत नाही, त्याकरिता शेकडो पायऱ्या चढण्याचे श्रम करावे लागतात. त्याप्रमाणे आत्मदेवाचे दर्शन व्हावयास पाहिजे तर इंद्रियासहित मनाला आवरावे लागते. दृष्टी उफराटी म्हणजे अंतर्मुख व्हावी लागते. त्याशिवाय जरी इतर इतर पुष्कळशी साधने केली तरी ती व्यर्थच. हे तो गृहस्थ जाणत नव्हता. आपण पुष्कळशी तीर्थयात्रा केलेली आहे, तेव्हा यापुढे आपले कर्तव्य म्हणून काही शिल्लक नाही असे तो समजत असे. त्याने महाराजांना नमस्कार का केला नाही याबद्दल काही जणांच्या मनात विचार घोळू लागला. सिद्ध पुरुषांचे वागणे सामान्य माणसाहून अगदीच वेगळे असते, कारण त्यांचे व्यष्टी मन मेलेले असते. त्यामुळे त्यांचे व्यवहार समष्टी मनानेच होत असतात. म्हणून ज्याच्या त्याच्या विचार व भावनेप्रमाणे त्यांच्याकडून सहजगत्या वागणे होते. रोगाचा नाश करण्याचे जसे वैद्याचे काम, तद्वत अभिमान आदी दुर्गुणांचा नाश करणे हे सिद्धपुरुषांचे काम होय. प्रवचन संपल्यावर महाराज चटकन उठले आणि मंडळी <clears throat> आणि मंडळीतून भराभर जाऊन त्यांनी गृहस्थाचे त्या गृहस्थाचे पाय धरले. पुन्हा आसनावर येऊन बसल्यावर श्रोते मंडळींना उद्देशून आणि त्या गृहस्थाकडे बोट करून महाराज म्हणाले, ही व्यक्ती फार थोर आहे. त्यांनी काशी रामेश्वराच्या बारा वाऱ्या केल्या आहेत. करिता तुम्ही सर्वजण उठा आणि त्यांच्या दर्शनाचा अलभ्य लाभ घ्या. तेव्हा सर्वजणांनी भराभर उठून त्या गृहस्थास वंदन केले. परिसाने लोखंडाला सहज धक्का द्यावा आणि त्यास लोखंडाचे सोने व्हावे, त्याप्रमाणे त्या गृहस्थाच्या बाबतीत घडले. वास्तविक महाराजांनी त्या गृहस्थाची स्तुती केली, पण त्या गृहस्थाच्या अभिमानाला धक्का लागून तो सावध झाला. म्हणजे त्याच्या ठिकाणी हरिप्रेमीचा उदय झाला. सूर्योदय होताच कोणती वस्तू कोठे आहे हे जसे स्पष्ट दिसू लागते, त्याप्रमाणे संत कृपेने एकदा हरिप्रेमाचा उदय झाला की मनुष्याला आपसुकच आपल्या वागण्यातील चुका स्पष्ट दिसू लागतात. यावेळी त्या गृहस्थाला आपली चूक समजून आली आणि तो महाराजांच्याच चरणी लागला. त्याने त्यांचे शिष्यत्व पत्करिले. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.